पहाडासारखं बापाचं व्यक्तिमत्व ह्या परिवारातून वजा झालं आणि या सांगळे परिवाराला अनाथ करून गेलं. आज बापाच्या आठवणी यांना रडवल्याशिवाय राहणार नाही. अरे साता समुद्राच्या पलीकडे गेलेला सूर्य तुम्हाला दिसेल, पण एकदा मातीत गेलेला बाप आणि मातीत गेलेली आई दिसणार नाही माझ्या राजांनो. पण जन्म देणाऱ्या माईबापाची सेवा करा. त्यांनी हे विश्व दाखवलं, त्यांचे उपकार आहेत. बापाचं व्यक्तिमत्व ह्या सांगळे परिवारातून वजा झालं, परिवार अनाथ करून गेले. साहेब, ज्याला हात नाही त्याला विचारो हाताचं दुःख काय, ज्याला पाय नाही त्याला विचारो पायाचं दुःख काय, ज्याला डोळे नाहीत विनेकरी बाबा त्याला विचारो डोळ्याचं दुःख काय, आणि ज्याच्या जीवनात मायबाप नाहीत त्याला विचारो मायबापाचं दुःख काय. मायबाप फार पुण्यानं भेटत असतं गड्या. एकदा मायबाप निघून गेले ना, आई गेली, जीवनातलं वाट पाहणारं व्यक्तिमत्व गमावून गेले तुम्ही. बाप गेला, जीवनातला आधार निघून गेला. बाप फार प्रेम करत असतो. आई आणि बाप हे असे पात्र असतात या संसाराच्या रणगाड्यामध्ये वेगवेगळे पात्र त्या मायबापाला करावं लागतात. आई कधी सून होते, कधी सासू होते, कधी मावशी, कधी आत्या, कधी मामी होते, कधी म्हातारपणी आजी होते, नातीला सांभाळणारी, नातवाला सांभाळणारे. बाप कधी मुलगा, कधी बाप, कधी चुलता, कधी काका, कधी मामा, वेगवेगळे पात्र रंगावं लागतात या संसाराच्या रणगाड्यामध्ये. आणि म्हातारपणी आजोबा होतो नातवाला सांभाळणारा, नातीला सांभाळणारा. लय प्रेम करत असतात गड्या मायबाप. या ठिकाणी माय मामाऊली उपस्थित आहेत. ऐका, आई मायेचा सागर, समृद्धाची घागर, चैतन्याचा जागर. आई भाजीतलं मीठ, आई हक्काचं व्यासपीठ. आई ते असते नसते सांभाळणारी धाई. आई आई थंडगार वारा, आई मायेचा उभारा. आई पहिलं व्यासपीठ, आई दुधावरची साय, आई लंगड्याचा पाय, आई वासराची गाय. आई ती आई असते. आ म्हणजे आत्मा, ई म्हणजे ईश्वर. ईश्वराचं वास्तव्य जिच्यामध्ये आई, तिला आई म्हणतात. आई निघून गेली, बाप निघून गेला, आई घराचं मंगल आहे तर बाप घराचं अस्तित्व असतं गड्या. आई निघून गेली, तुमच्या डोळ्यात पाणी येईल, रडाल तुम्ही, ढस ढसा रडाल. अरे पासष्ट वर्षाची म्हातारी झालेली, साठ वर्षाची म्हातारी झालेली, काठी ठेकणारी, घराच्या समोर माया असून द्या बसलेली, पस्तीस वर्षाची चाळीस वर्षाची मुलगी ज्या वेळेस त्या माईला भेटायला आली ना, ती माया गालाच्या समोरून असा हात फिरवते, माझी बाई बरेच का माझीच आहे, लय प्रेम करते.
ज्यांची ज्यांची आई ह्या जगातून निघून गेली, ज्यांचा ज्यांचा बाप ह्या जगातून निघून गेला ना, आज त्यांच्या डोळ्यात अश्रू आल्याशिवाय राहणार नाही, डोळे पाणवल्याशिवाय राहणार नाही. आईला प्रेम करते. आई म्हणते, ए बाई लोणचं आहे, लोणचं घेऊन जाय, पापड्या आहेत पापड्या घेऊन जाय, कुरड्या आहेत घेऊन जाय. भेटत नाही का मुलीला? चांगला तांदूळ आहे, इंद्रायणी बासमती तांदूळ आहे, एक हजार आठ तांदूळ आहे माय, घेऊन जाय माय. आई का म्हणते माहिती आहे का? आईला माहिती आहे माझ्या मुलीला भेटतंय माहेरी, पण खात असताना, लेकरं बाळं खात असताना, माझी ताई खात असताना प्रत्येक घासाला माझा आईचा चेहरा डोळ्याच्या समोर उभा राहील, म्हणून तो माय वेड्यासारखं प्रेम करत असती हो. बाप तर लय प्रेम करत असतो. विचारा गणेश दादा, शुभम दादा, रेश्माताई, सोनालीताई यांना विचारा, आज बाप निघून गेला, बापाचे दुःख ढसढसा डोळ्यात पाणी आलंय. देवा पांडुरंगा काय केलं रे देवा, आमचा बाप आम्हाला घेऊन गेला पांडुरंगा. देवा आम्हाला नेलं असतं तरी चाललं असतं, पण आमच्या बापाला एवढ्या लवकर का घेऊन गेला देवा पांडुरंगा. ढसढसा डोळ्यात पाणी येईल. आज तांगडे परिवार रडेल. आज देवा आमचा बाप आम्हाला घेऊन नव्हतं जायला पाहिजे होतं. आमच्या बापाने फार कष्ट केले, मुंबईमध्ये राहत होतो आम्ही, पण गावाकडे बदली केली, गावाकडे राहण्याकरता. पण देवा बघता बघता एक वर्ष झालं रे पांडुरंगा घेऊन गेला आमच्या बापाला. आज सोनाली ताई रडेल, रेश्मा ताई रडेल, त्यांची पत्नी रडेल, दोन्ही मुलाच्या डोळ्यात पाणी येईल, हंबरडा फोडवतील. ए देवा पांडुरंगा काय केलंस रे, काय अपराध झालेत, काय चुकलं आमचं देवा, आमच्या बापाला घेऊन गेलास देवा. बाप आधार असतो, बापाचा सगळ्यात जास्त जीव मुलीमध्ये असतो. मुलगी काळीज असते बापाचं. मुलगी चालायला लागली त्याच वेळेस बापाने मुलीला असं उचलून घ्यावं आणि दोन पप्प्या घ्यावा. माझी ताई चालू लागली, माझी दीदी चालू लागली. चांगल्या शाळेमध्ये मुलीला टाकावं, चांगल्या कॉलेजमध्ये टाकावं, मुलालाच चांगलं शिक्षण करावं, त्यांनी त्यांच्या पायावर उभं राहिलं पाहिजे. चांगल्या घरी बापाने दिलं. पण अचानक फोन आला माहेरात, बाप निघून गेला आहे. ढसढसा पाणी डोळ्यात आलं. देवा पांडुरंगा काय चुकलं रे देवा, आमचा बाप आम्हाला घेऊन गेला आज. बापाने काही कमी केलं नाही, स्वतः फाटके तुटके कपडे घालणारा बाप मुलाकरता मुलीकरता भारी भारीचा ड्रेस आणणारा बाप असतो. स्वतः एक वेळेस उपाशी राहील पण आयुष्यभराची सुदुरी सामुग्री करणारा मुलाकरता मुलीकरता तो आकाशाच्या उंचीचा बाप असतो गड्या. लय प्रेम करतो बाप.
सात बहिणी होत्या, साती बहिणीचा लय जीव होता. खूप सांभाळलं, हाडाचे काडं केले, रक्ताचं पाणी केलं, नेत्राचा दिवा केला, हाताचा पोळणा केला. कधीच कोणाला शब्दाने दुखवलं नाही त्या बापाने. सगळ्याची दिवाळी केली, पण स्वतः baap म्हणला नको, मला हाही कपडे आहे त्या अंगावरचे घातले. कपाटातला ड्रेस काढला बापाने, तोच घातला. का? माझ्या घरातल्या लेकरा बाळाची दिवाळी झाली पाहिजे. लय प्रेम करतोस तू गड्या baap. baap इथं बसलेला baap आहे मंडपात, सगळ्याच्या डोळ्यात पाणी येईल, आसू येतील, रडाल तुम्ही सगळे. आई ए बाळा लवकर उठत जा, baap मुलाला म्हणतो. म्हणतो का नाही baap? baap का म्हणतो लवकर उठत जा? घड्याळात आठ वाजलेत, नऊ वाजलेत. baap का बोलतो माहित आहे का मुलाला? तुमच्या डोळ्यात पाणी येईल. बापाला माहित आहे मी माझ्या पोटापुरतं कमवलंय, पण यदा कदाचित कोरोनासारखा रोग आला आणि मी जर मरून गेलो ना, माझ्या मुलाने ह्या समाजाच्या समोर भीक मागू नये म्हणून baap मुलाला बोलत असतो गड्या. लय baap प्रेम करत असतो, baap फार प्रेम करत असतो. कोटी रुपयाचा, दोन कोटी रुपयाचा बंगला बांधा, पण त्या बंगल्याच्या समोर म्हातारी आई आणि म्हातारे baap बसलेला असले ना, लय शोभा असते गड्या, लय शोभा असते. छोट छोट्याला गोष्टीला baap कधी रडत नाही. आई रडून मोकळे होते, बापाला रडता येत नाही. baap साने गुरुजीने श्यामची आई लिहिली काका, पण श्यामचा baap नाही लिहिला. सगळ्यांनी आईचं वर्णन केलं, आईवरती कविता, आईवरती सेमिनार, आईवरती गीत, आईवरती चित्रपट आले, पण baap आकाशाच्या उंचीचा असतो. baap नारळ पाहिलं ना, नारळ दिसायला कडक असेल पण फोडल्यानंतर गोड अमृतासारखं पाणी देणारा baap असतो. baap baap लय प्रेम करत असतो. आईचे डोळे रडताना तुम्हाला दिसतात, पण बापाचं हृदय ढसढसा रडत असतं. baap कधी रडत नाही, मुला देखत कधी रडत नाही baap, मुली देखत baap कधी रडत नाही. baap रात्रीच्या अंधारामध्ये बेडरूममध्ये झोपल्यानंतर उशीत तोंडार घेऊन गुराढोरासारखा baap रडतो आणि शेतात त्या बांधावर जाऊन बाप ढसढसा रडणारा baap असतो. हे बापाचं जीवन नसतं गड्या. मुलीचं लग्न जमलं त्या दिवशी baap रडला. चांगलं स्थळ आलं, मुलगा चांगला नोकरीला आहे, हो म्हटले, सुपारी फोडण्याचा कार्यक्रम झाला, पसंती ठरली, मुलाकडच्याला मुलगी पसंत झाली, पण त्या दिवशी तुमचा baap रडाताल, तुम्ही डोळ्यात पाणी येईल.
तो बाप एक भाकर खाणारा बाप आज अर्धी भाकर खातो. का माहितीये का? बापाला माहितीये माझ्या ताईचं लग्न जमलंय, थोड्या दिवसाची ती पाहुणी राहिली, ती निघून जाणार आहे दुसऱ्याच्या घरी. ढसढसा बाप रडतो. मुलगी म्हणते, पप्पा एक भाकर खात असता पप्पा, आज अर्धीच भाकर खाल्ली. तो बाप म्हणतो, ताई मला भूक नाही ग ताई. उशी तोंडावर घेतो आणि ढसढसा तो बाप रडतो. मुलीच्या लग्नाच्या दिवशी बाप रडतो. तुम्ही आम्ही रडतो यात नवल नव्हे. सीताई साहेबाच्या लग्नामध्ये जनकासारखा राजा, जनकपुरीचा राजा ढसढसा रडला सीता मातेच्या लग्नामध्ये. माय कण्वासारखा ऋषी रडला शकुंतले करता. दक्ष प्रजापती राक्षस होता, राक्षस, पण स्वतःच्या मुलीकरता रडला. कार्टीने स्वतःच्या मनाने लग्न केलं, सतीने बापाला पसंत नाही. मुलगी निघाली लग्न झाल्यानंतर बाप घराच्या आत रडतो आणि मुलगी दारामध्ये ढसढसा रडते. राक्षस बाप आहे राक्षस, दक्ष प्रजापती आतमध्ये रडतो, मुलीने स्वतःच्या मनाने लग्न केलं म्हणून. म्हणून या सांगळे परिवाराच्या वतीने मी जाहीर आवाहन करतो महाराष्ट्राला की ताईंनो दिदूंनो, शाळेमध्ये जाता आला तर जा, नाही तर जाऊ नका. कॉलेजाला जाता आलं जा, नाही तर जाऊ नका. नोकरी जॉब बिझनेस करता आला करा, नाही तर करू नका. पण बसलेल्या बापाची मान समाजामध्ये खाली होईल असं कधी पाऊल टाकू नका. हाडाचे काढं करतो तो बाप, रक्ताचं पाणी करतो, नेत्राचा दिवा करतो, हाताचा पाळणा करतो आणि सांभाळ करतो. दक्ष प्रजापतीला ज्या वेळेस कळलं ढसढसा बाप रडतो. म्हणून माझी विनंती आहे, आईच्या डोळ्यात पाणी येऊन देऊ नका, बापाची मान खाली होऊन देऊ नका, आणि हिंदू संस्कृतीला कलंक लागू देऊ नका. मुलगी ज्या वेळेस पळून जाते ना साहेबराव महाराज, पहारीने जमिनीमध्ये घाव घालावा तसा घाव त्या बापाच्या हृदयामध्ये घातला जातो. जिवंत असून मेल्यासारखा बाप असतो, ढसढसा रडतो. पोलीस स्टेशनला आणलं जातं, मिसिंगची कंप्लेंट द्यायला जाते, मुलगी पळून गेली, ढसढसा बाप रडतो. खुर्चीच्या समोरची जागा ओली होती. म्हणून माझी विनंती आहे, बावीस वर्ष बापाने सांभाळलं आणि बावीस दिवस एखाद्या मुलाच्या प्रेमात जर मुलगी पळून जाते ना, जिवंत असून मेल्यासारखा बाप जीवन जगत असतो. गल्लीतून चालला ना अशी मान खाली घालतो, का मुलगी पळून गेली, खाली मान घालतो. म्हणून माझी विनंती आहे या सांगळे परिवाराच्या वतीने, मुलींनो, बापाने लय लाडात सांभाळलं तर हाडाच्या फोटाप्रमाणे सांभाळलं, फोडाप्रमाणे, म्हणून बापाची मान कधी खाली होऊन देऊ नका. या परिवाराच्या वतीने बोलतो. एका दिवशी काका मुलीने प्रश्न विचारला, पप्पा मी रोज आठ वाजता ट्युशनला जाते आणि नऊ वाजता घरी येते, पण आज मला साडेनऊ वाजलेत, इतकं बोललात पप्पा मला तुम्ही. तो बाप काय म्हणतो माहिती आहे का, अगं ताई तसं नाही. मग पप्पा मी मुलगी झाली म्हणून काही चूक झाली का माझी, काही अपराध झाले का पप्पा, काय चुकलं पप्पा माझं? मुली कोणत्या क्षेत्रात कमी आहे? मुली kirtan करतात, मुली राष्ट्रपती मुख्यमंत्री मुली आहेत, मुली खासदार आमदार आहेत, मुली सरपंच आहेत, मुली कोणत्या क्षेत्रात कमी आहे पप्पा? एवढं बोललात पप्पा. बाप म्हणतो तसं नाही ग माझी ताई, आई काल ड्युटीहून आलो आणि येता येता हातपाय धुण्याकरता बाहेरच्या नळावरती कठड्यावरती अंगुठी काढून ठेवली. अंगुठी म्हणजे हाताची शोभा असते, एक रत्न असतं. काढून ठेवली, हातपाय धुते आणि घरात तसं गेलो, जेवण केलं आणि बेडरूममध्ये आराम केला. रात्रीच्या दोन वाजता लखन महाराज तो बाप म्हणतो मी उठलो ताई, हातात पाहिलं तर अंगुठी दिसत नाही, शोभा आहे हाताची, रत्न आहे, दिसत नाही. दोन वाजता उठलो, धावत धावत हॉलमधली लाईट चालू केला, बाहेर आलो, कठाड्यावरची अंगुठी घेतली आणि बोटामध्ये घातली. तेवढ्यात हॉलमध्ये आलो, तेवढ्यात तुझी आई उठली. आई म्हणते अहो एवढ्या रात्री बाहेर कुठं गेला होतात? काही नाही ग, अंगुठी विसरली होती बाहेर नळावरती कठड्यावरती आणण्याकरता गेलो होतो. ती माय माऊली म्हणते अहो काल मी सिके काय फोडण्याकरता वरुटा घेतला होता, वरुटा तो दारात पडलाय, आत्ता घेऊन येते. तो बाप म्हणला ए अरे पडून दे ना तुझ्या वरुट्याला, कोण नेते त्या वरुट्याला? वरुटा हा महाराज कठीण कामाला कामी येतो, जड कामाला कामी येतो वरुटा. पण अंगुठी ही शोभा आहे. सांगण्याचा तात्पर्य, रात्रीच्या दोन वाजता उठून बाप बाहेर कठाड्यावरची अंगुठी घेऊन येतो, वरुट्याला तसंच पडून दे म्हणतो. म्हणून अंगुठीसारखं जीवन हे मुलीचं असतं, शोभा असती, एक रत्न असतं अंगुठी म्हणजे. तसं कन्या हे विश्वामधलं रत्न असतं, हे लक्षात ठेवा तुम्ही. कन्या एक रत्न असतं. मुलगी दोन गावाचा, दोन कुळाचा, दोन परिवाराचा एकोपा करते. बेचाळीस कुळाचा उद्धार मुलगी करते. सासरचे एकवीस आणि माहेरचे एकवीस, एकवीस दुने बेचाळीस कुळाचा उद्धार करते. म्हणून माझी विनंती आहे, बापाला कधी दुखू नका. तिसऱ्यांदा बाप रडतो शेवटच्या वेळेस. पोटचा मुलगा ज्या वेळेस वेगळं राहायची भाषा करतो त्यावेळेस तो बाप ढसढसा रडतो. त्या बापाला वाटतं काय पराभव केला मी माझ्या जीवनामध्ये, मुलगा वेगळं राहायची भाषा करतो.
म्हणून माझी विनंती आहे या सांगळे परिवाराच्या वतीने, एका बापाच्या वतीने मी या ठिकाणी उभा आहे. जन्म देणाऱ्या मायबापाची सेवा करा, त्यांना कधीच दुखू नका. त्यांचे ऋण आपल्या डोक्यावरती असतात. म्हणून जन्म देणाऱ्या मायबापाची सेवा करा, गळ्यामध्ये पवित्र तुळशीची माळा घाला, आळंदी पंढरपूरची वारी करा आणि ज्या संताचा अभंग घेतला त्या संताचं मोठ्या प्रेमाने भजन करा. तुकाराम.
तुकाराम तुकाराम तुकाराम.